आहे उभा बघ दारी तुझ्या.
होय गे योगिता, आज आपल्या शिवानीच्या शाळेचा रिझल्ट आहे. तुला काय वाटतंय, पोरगी कितवा नंबर काढल?
पोरगी आपली लय हुशार आहे, पहिलाच नंबर काढते बघा.
हा, तू अभ्यासच तेवढा करून घेतलाय म्हणल्यावर गुणाची पोरगी आहे, गणेश शिंदेची पोरगी आहे, पहिला नंबर काढायलाच पाहिजे. आली आली, तुक तुक आली, शिवानी आली.
मम्मा, पप्पा, माझा पहिला नंबर आला, मी आली.
ओ ओ, आली शिवानी, आली शिवानी आली, ये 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 ये.
पप्पा, मम्मा, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या शाळेत पहिला नंबर आला माझा.
अरे वा वा, ये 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 या, माझं बाळ लय गुणात आहे बघ. मुआ! हुशार आहे, हुशार आहे, शाबास शाबास शाबास. बघू तुझा मार्क लिस्ट बघू कसला आहे. अरे वा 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 वा, बघ बघ बघ, पुरीनं पहिला नंबर काढला, कसली भारी मार्क पडले ती.
हा, मग हायच माझी पोरगी एवढी हुशार. शिवानी, असंच चांगलं शिकून सवरून मोठं व्हायचं आणि आपल्या पप्पाचं नाव लय मोठं करायचं.
हा हा, असं मोठं करायचं पप्पाचं नाव. तू पहिला नंबर आणलाय, सांग तुला काय गिफ्ट पाहिजे?
नको नको पप्पा, मला काय सुद्धा गिफ्ट नको, तुम्हीच दोघं माझ्या गिफ्ट हा.
अगं नको कसं, आता तू एवढ्या मोठ्या घरच्या म्हणलं तुला गिफ्ट तर दिलंच पाहिजे.
हा शिवानी, तुझी मम्मा बरोबर बोलतीया, तू लय मोठ्या घरची हाय. मग मी काय म्हणतोय, या शिवानीला आता पहिल्या मार्कान पास झाली म्हणल्यावर एक मोठा असा स्क्रीनशॉट मोबाईल घेऊन देतो की. हा.
अव नको व, मोबाईल कशाला उगच, दुसरं काय तर गिफ्ट द्या की.
होय हो पप्पा, मम्मा बरोबर बोलतीये, मला दुसरं काय तर गिफ्ट द्या, मला मोबाईल नको. ह्या मोबाईल मला लेकला लय येडी होते ती.
ए अगे, ईडी का खुळी झाली आज? अगं माझ्याजवळ लय पैसा आहे, तुझा पप्पा लय मोठा आहे, तर तुला होऊ दे काय पण, तुला मोबाईलच गिफ्ट दिसतो. मस्त पैकी मजा कर, रील बिल बनव. अगं कुठल्या काळात जगती तू येडे, कशी येडेन करली बघ की पोरगी. असं ती मजा कर. आणू का तो मोबाईल जाऊन? हा, आणू का?
आणा आता.
ए चला जा, येतो, बसा मस्त पैकी जेवण बिवण करा, येतो जाऊन मी हा.
चल ग शिवानी घरात. कुठे गेली रे शिवानी?
शिवानी दिसली का गं कुठं?
अहो सकाळपासून मी पण बघा लागली तिला, म्हणलं जेवण द्यावं, जेवण केलं.
मी पण हुडकायली कावाच्या ना आज घरात, इकडे तिकडे बघितलं पण कुठं दिसेना पोरगी. अभ्यास पण केलेला बघितला मी सकाळपासून, कुठे गेली कुणाला ठावं.
काय माहिती कुठे गेली.
चल बरं जरा बघू जरा. शिवानी, ए शिवानी. हो, इथं बसली पोरगी मोबाईल बघत. काय रे बाबा, याड लागले या पोरीला मोबाईलचं.
शिवानी, अगं जरा पोटाला बघ तुझ्या.
अगं जरा अभ्यास कर की, सारखं मोबाईलच घेऊन काय बसती काय माहिती.
ए मम्मा, जा बघ तू इथनं, पप्पा तुम्ही पण जा इथनं, बघू द्या माझी मला मोबाईल.
होय ग योगिता, आपण शिवानीला मोबाईल देऊन चुकी तर केली नाही?
होय अहो, मला पण असंच वाटायलंय. आपली लय मोठी चुकी झाली काय गे. ती बघा कशी अडवणी करायली.
अवस्था बघ आपल्या पुरीची काय झाली या. एवढी मोठी शाळेत शिकणारी हुशार पोरगी, तिची अवस्था आज काय झाली बघ. हो गे योगिता, आपण शिवानीला मोबाईल नाही द्यायला पाहिजे होता. बरोबर आहे का नाही?
मग काय तर
ही चूक आपली झाली बघ, नाहीतर आज पोरगी आपली शाळेत किती पहिला नंबर काढला होता आणि तिची अवस्था अशी बघून कसं वाटायलंय मला. हां, चल जरा तिला समजवू आणि गावात जाऊन जरा डॉक्टर सल्ला पण घेऊ.
तुम्हाला?
पोरगी अशी करायला लागली. चल बरं.
बरोबर, चला.
नाही की तिथं पोरगी कुठे गेली ग?
कुठे गेले काय माहिती.
बरं चल गाडीकडे जाऊ.
उगाच दिला मोबाईल तिला.
अगं मला तर काय माहिती आहे का, मी म्हणलं आता पोरीने चांगला नंबर काढला तिचा बक्षीस म्हणून मोबाईल देऊन टाकला मी. मला काय माहित आता एवढी मोबाईलमध्ये एवढी होती. हो की मोबाईल बघत बसली. काय रे देवा. शिवानी, अगं जेवण बिवण कर, अगं अभ्यास कर, का त्या मोबाईलच्या नाद लागली का एवढी?
अगं ते तर ताटात वाढून ठेवलंय मी किचन कट्ट्यावर, जा जेवण कर आणि चाललाव गावात आणि अभ्यास पण करते, मोबाईल ठेव ना बघलेला.
चल जेवण कर, येता आम्ही गावात जाऊ ना.
ठेव मोबाईल आणि जेवण कर.
हे बघ, डॉक्टरनं सांगितलंय पोरीला अजिबात मोबाईल द्यायचा नाही, अभ्यासात गुंतून ठेवायचं. हा.
बर.
कुठे गेली की पोरगी अजून?
आता हे तर बसली होती.
जाताना इथंच होती, मला वाटतं जेवण बिवण केलं असेल तिनं, अभ्यास करत बसली असेल आतमध्ये. चल बरं बघू, तेवढी हुशार झाली का ही पोरगी वाटायला मला.
चला बघूया.
हो दप्तर पण इथंच आहे. पोरगी दप्तर अभ्यास करून जेवण करून झोपली काय घरात. चल बरं, जेवण बिवण केलं असेल तिनं, आतमध्ये बघू जाऊन जरा.
चला, चला, बघूया. बघा इथं मी ठेवतं जेवण, बघूया थांबा. जेवण तर तसंच आहे की हो.
अगं थोडं जेवली असेल, आतमध्ये झोपली असेल जाऊन. थांब, चल बरं जरा तिकडे बघू.
चला बरं बघू.
पोरगी बेडरूम मध्ये बी नाही की ग? कुठे गेली पोरगी? चल बरं हॉलमध्ये बसते बघू दे मला. हॉलमध्ये असेल बघ, हॉलमध्ये झोपली असेल पोरगी. हॉलमध्ये बी नाही की ग योगिता? अगं पोरगी गेली मग कुठं?
कुठं नाही. चला बरं बाहेर बघूया.
बगीच्यामध्ये बघू जरा, बगीच्यामध्ये बसली असेल. चल लवकर परदेशी. इथं गेट उघडाय बघ, गेट मध्ये असेल पोरगी आतमध्ये गार्डन मध्ये.
चला.
चल पळ लवकर. तिथं बसली मोबाईल बघत. हो, हो. चल लवकर. काय अगं पोरी, ए शिवानी, काय चाललंय या पोरीचं?
अगं शिवानी, तुला काय कळतं का नाही? तुला जातानाच म्हणलं होतं ना मोबाईल बघू नको, अभ्यास कर, जेवण कर, तिथं वाढून ठेवलं होतं मी.
अगं आमची चूक झाली काय तुला मोबाईल दिला ती? म्हणलं पोरगी शिकली सवरली जरा असू द्या गिफ्ट म्हणून मोबाईल दिला आणि तू तर पकडलं तर चटकच लावून ठेवली या. योगिता, पोरगी कशी बघायली बघ आपल्याकडं, तिला काय कळ नाही ना वळ नाही, तो कशी बघती तो. काय झालं, डोक्यावर परिणाम झाला काय पोरी कसं बघायली तू?
तुम्हाला मी सांगत होती असं काहीतरी घडल म्हणून. उगाच्या उगा आपण त्याचा नंबर आला म्हणून उगाच्या उगा दिला का नाही मोबाईल?
अगं ए.
आणि काय असलं नाटक? इकडे धरी मोबाईल.
सोड मला, सोड, सोड.
चल घरी.
सोड मला, सोड. सोड मला, सोड.
अगं बस बस बस.
ती रडायला लागली.
बस बस. खरं खरं केस उपटली माझी, दोन चार केस निघली का? थांब मला बघू द्या एकदा. काय शिवानी, केस उपटली माझी. तर मित्रांनो, एक असा आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला व्हिडिओमधून की पोरांना मोबाईलवर कॅमेरावर जर ही माईक, तर लहान मुलांना मोबाईल खरंच देऊ नका. आमची शिवण मोबाईल बघत नाही, कवा तरी एकदा बघते ना. तर ही गेली सकाळी 8 वाजता, म्हणजे संध्याकाळ दुपारी 2 वाजता येते का नाही का? तू बघत नाही ना मोबाईल सारखं सारखं?
दुपारी आल्यावर अभ्यास असतो.
अभ्यास खाऊन करते पोरगी, लय भारी आहे आमची पोरगी.
त्यामुळे तर तिसरा नंबर आला.
हा, <laughs> नंबर काढते आता, ह्या वेळेस पहिला नंबर काढा जाऊ. तर मोबाईल देऊ नका, मोबाईलमुळे खरंच अवस्था बेकार होती पोरांची. आम्ही एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांग. होय, आणि शिवानीची ऍक्टिंग कशी वाटली सांगा नक्की का.
आणि तुम्ही प्रत्येक वेळेस कमेंट करता तिला शाळेत पाठवा वगैरे, तर आम्ही शाळेत पाठवून तिनं चांगला अभ्यास पण करते आता.
नाद करा ना माझ्या लेकराचं.
त्यामुळे तुम्ही टेन्शन पण घेत जाऊ नका.
बाय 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 कर. अगं माझा डायलॉग आता वर बघ, पप्पाकडे
लागलं तोंडाला तुझ्या.
पप्पाकडे बघायचं, पप्पाकडे आता. हं. शिवानी, काय झालं रडायला? हो हा, इकडे बघ इकडे. अरे प्रे, रडायला काय झालं? अगं अगं उग उग अगं उग उग चालू आपल्या हेडे ग. इकडे बघ इकडे. अगं उग उग चालू आहे ही येड रताळ. उग उग चालू आहे का?
बरं गप.
बरं गप.
बरं गप.